बघा, एका शहराची लोकसंख्या पन्नास हजार आहे. दरवर्षी त्या शहराची लोकसंख्या वीस टक्क्यांनी कमी होते. तर दोन वर्षांनी शहराची लोकसंख्या किती, असा प्रश्न विचारला. प्रस्तुत प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? शहराची सध्याची लोकसंख्या सध्याची लोकसंख्या किती आहे? तर त्याचं उत्तर पन्नास हजार. आता दरवर्षी शहराची लोकसंख्या वीस टक्क्याने कमी होते. इथं पन्नास हजार वीस टक्के मांडत असताना वीस छेदस्थानी शंभर, या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा, पाचशे सोबत आता हे वीस गुणीला पाच दोन्ही दहा, त्यावर हे तीन शून्य म्हणजे दहा हजार लोकसंख्या पहिल्या वर्षी काय होणार? कमी होणार. मग आता हे दहा हजार या पन्नास हजार लोकसंख्येतून वजा. पहिल्या वर्षी इथं घ आणि ट लक्ष द्या. तर ही वजाबाकी चाळीस हजार. आता लोकसंख्या पहिल्या वर्षीच्या घटीनंतर वीस टक्के घटीनंतर आता लोकसंख्या राहिली चाळीस हजार. आता दुसऱ्या वर्षीची घट, ही घट वर्ष पहिले, आता घट वर्ष दुसरे. आता लोकसंख्या चाळीस हजार राहिली लेकरांनो. दरवर्षी लोकसंख्या वीस टक्के घटते. वीस टक्के मांडत असताना वीस छेदस्थानी शंभर अशा स्वरूपात दोन शून्यासाठी दोन शून्य गायब, चारशे गुणीला वीस, हा गुणाकार चार दोन्ही आठ, त्यावर हे तीन शून्य, एक दोन तीन, आठ हजार ही दुसऱ्या वर्षीची घट.
मांडा इथं आठ हजार ही दुसऱ्या वर्षीची, अर्थात घट दुसऱ्या वर्षीची, पहिल्या वर्षीची ही वजाबाकी शून्य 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 आणि दुसऱ्या वर्षीची आठ हजार घट वजा करून आता त्या शहराची लोकसंख्या किती, अर्थात दोन वर्षानंतरची लोकसंख्या किती, बत्तीस हजार. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. लोकसंख्येतील घट वाढ ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.